नमस्कार, कशा आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचा आजचा दिवस खूप छान असा आनंदाचा आणि आरोग्यदायी जाऊ देत ही श्री आई जगदंबेच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या सुंदर अशा व्हिडिओला सुरुवात करते. तर आज काही मी तुमच्याशी डेली रुटीन शेअर केलेलं नाही ताईंनो. उद्यापासून आपले रेग्युलर जे पूजेचे डेली रुटीनचे व्हिडिओ जे आहेत ना ते उद्यापासून येतील. आजचा दिवस प्लीज समजून घ्या आणि ह्यासुद्धा व्हिडिओला जसे माझ्या प्रत्येक व्हिडिओला भरभरून प्रेम देता तसे ह्यासुद्धा व्हिडिओला भरभरून प्रेम द्या. कालच्या व्हिडिओला खूप साऱ्या छान सुंदर कमेंट आल्या, त्याबद्दल सर्व ताईंचे खूप खूप मनस्वी आभार. आणि एक दादा आहे, त्या दादानी सुद्धा परवाच्या व्हिडिओला खूप सुंदर कमेंट केली होती ताई, त्या दादांनी, तर त्यांचेसुद्धा खूप खूप मनस्वी आभार. तर इकडे सकाळची वेळ आहे आणि माझी चालू आहे रांगोळी काढून. तुम्हाला सांगितलं होतं की जसं की आई आलेली होती त्यामुळे रुटीन शेअर करायला थोडंसं काय होतं, नवीन घरामध्ये कोणी आले की रुटीन शेअर करायचं म्हटले की, कारण आपण सगळे इकडे तिकडे मोबाईल घेऊन फिरणं ते योग्य वाटत नाही आणि दुसऱ्यासुद्धा माणसाला कम्फर्टेबल वाटत नाही, त्यामुळे मी रुटीन आजच्या दिवस शेअर केलेलं नाही. तर इकडे सुंदर अशी मस्त कमळाची रांगोळी काढलेली आहे. सकाळची वेळ आहे, खूप सकाळी लवकर लवकरची वेळ आहे. पटकन दारामध्ये रांगोळी काढलेली होती आणि आतनं दार लावून घेतलं होतं, फरशी पुसलेली होती म्हणून. आणि काय होतं, फरशी पुसलेली असली, ओली असली, एक तर धुळीचे दिवस आहेत त्यामुळे ओली फरशी असली की धूळ त्याच्यावर पटकन बसते, त्यामुळे मी रांगोळी काढत होते आणि आतनं दार बंद होतं, मी दुकानातनं आले होते रांगोळी काढायला. इकडे आमचे गिराईक जे आहेत ते चालूच राहतात, त्यामुळे उठून परत गिराईक दिलं आणि परत रांगोळी काढायला बसले.
तर आज खूप छान सुंदर असं तुमच्याशी रुटीन शेअर केलेलं आहे. आज मी व्हिडिओमध्ये काय काय केलेलं आहे ते तुमच्याशी शेअर केलेलं आहे ताईंनो. तर आज बघा मी खूप सुंदर असे ड्रायफ्रूट्स लाडू केलेले आहेत. ते मी नेहमीच करते, पण त्याच्यामुळे तुम्हाला आपल्या शरीराला होणारे फायदेसुद्धा भरपूर असतात. ते लाडू का खावे आणि त्या लाडू खाल्ल्यानंतर कोणकोणते शरीराला फायदे होतात ते सुद्धा मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर आजचा व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत बघत राहा. आवडला तर लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा आता शंभूराजेंची आपल्या हे आलेली आहे पुण्यतिथी आलेली आहे. एकोणतीस तारखेला शंभूराजेंची पुण्यतिथी आहे. आता सध्या बलिदान मास चालू आहे. आपल्या शंभूराजांनी आपल्या ह्याच्यासाठी खूप म्हणजे खूप म्हणजे खूप मोठं बलिदान दिलेलं आहे आणि आता बलिदान मास चालू आहे. तर सर्वांनी एकोणतीस तारखेला मानवंदना आपल्या शंभूराजांना द्यायची विसरायची नाही. आणि आपण एक मराठा आहे आणि एक मराठा एक मराठी माणसाचं हे हे आहे. आपले जर शंभूराजांनी आपले शिवाजी महाराजांनी स्वराज्यासाठी खूप काही केलं आणि स्वराज्य निर्माणसुद्धा केलं. तर बघा आज आपल्या महाराष्ट्रामध्ये एकही मंदिर राहिलं नसतं जर आपले शंभूराजे शिवाजी महाराज जर नसते तर. त्यामुळे बघा मंदिरं राहिली नसती. खूप म्हणजे खूप खूप कठीण दिवस पाहायला मिळाले असते किंवा आपलं खूप वेगळंच चित्र असतं आता. आणि खरं हे तसं तसंसुद्धा आतासुद्धा आपल्या महाराष्ट्रामध्ये खूप म्हणजे खूप घाणेरडे प्रकार होत चाललेले आहेत. खरं तर प्रत्येकाने आपल्या बहिणीसमान प्रत्येक स्त्रीला मातेसमान समजलं पाहिजे. मुलीला, प्रत्येकाच्या मुलीला, दुसऱ्याच्या मुलीला आपल्या मुलीसारखं समजलं पाहिजे. तरच कुठंतरी शंभूराजे आणि शिवाजी महाराजांचं जे शंभूराजांचं बलिदान जे आहे ना ते कुठंतरी सार्थकी लागल्यासारखं होईल आणि आपल्या शिवाजी महाराजांनी जे स्वराज्य निर्माण केलं होतं त्याचंसुद्धा कुठंतरी एक हे होईल. खरं तर खूप असे घाणेरडे प्रकार होत चाललेले आहेत आणि ते खरंच आपल्या ह्याच्यामध्ये व्हायला नाही पाहिजे. खरं तर आपल्या महाराष्ट्रामध्ये तर नाहीच व्हायला पाहिजे, कारण खूप पवित्र आपला महाराष्ट्र आहे आणि त्याची खूप घाणेरड्या प्रकारे ही होत चाललेली आहे, विटंबना करत चाललेले आहेत लोक. आपल्यातलेच लोक आपल्याच आया बहिणींवर असं प्रकार करायला लागलेले आहेत. तर असो, आता आपल्या शंभूराजांचा बलिदान मास चालू आहे, तर सर्वांनी एकोणतीस तारखेला मानवंदना द्यायची अजिबात विसरायचं नाही. आणि आता माझं मी माझ्या व्हिडिओमध्ये एका दादाने मला परवा व्हिडिओला कि कमेंट केली होती की ताई तुम्ही तुमच्या व्हिडिओमध्ये सांगा, म्हणून मी सांगितलेलं आहे. आणि तसंसुद्धा मी सांगणारच होते व्हिडिओमध्ये, कारण बघा आपण एक मराठा आहोत आणि प्रत्येक मराठ्याने मराठ्यांनी नाहीच तर महाराष्ट्रातल्या प्रत्येकानेच आपल्या शंभूराजांना मानवंदनाही दिली पाहिजे. तर इकडे माझं सगळं सकाळचं आवरलेलं आहे ताईंनो. आणि आज मी थोडासा एक उद्योग केलेला आहे. जो दोन तीन महिने झालं एक कलर उरला होता, तो तो कलर खूप दिवस झालं बकेटमध्ये तसाच होता. म्हटलं ती बकेट पण कामाला येईल आणि त्या बकेटमधला कलर जो आहे ना तो मी पायरीला वगैरे देऊन टाकावा म्हटलं. म्हणजे तो कलर आहे ना तो खूप म्हणजे काय त्याला चुना म्हणतात का काय म्हणतात मला पण एवढं माहिती नाही, पण तो जो आहे ना तर तो व्हाईट कलर आहे आणि तो म्हटलं देऊन टाकावा आणि ते काही निघणार वगैरे नाही. तर सकाळची वेळ होती, कपडे वगैरे धुवून टाकले. कपडे पण जरा जास्तच होती आज. आणि कपडे धुवून घेतल्यानंतर मग मी ते कलरचं काम जे आहे ते केलं. आणि त्याने बघा हाताने कलर दिला, त्याला काही ब्रश वगैरे नव्हता लावायला. तर हाताने कलर दिल्यामुळे माझ्या नखांना थोडासा प्रॉब्लेमसुद्धा झाला. त्याच्यामुळे आई पण ओरडायला लागली, काहीतरी करत बसती, हाताने करू नको म्हणत होती ब्रश वगैरे बघ, पण ब्रश कुठं शोधत बसणार, म्हणून मी हातानेच उद्योग केला. मला काय वाटतं की कुठलीही वस्तू आपल्याकडून वेस्ट नाही गेली पाहिजे. आता बराच कलर होता तो आणि ते ठेवला पण बरेच दिवस झालं, मी काय करू काय करू म्हणून ठेवला होता. नंतर आयडिया आली, म्हटलं ही पायरी फक्त बिना कलरची दिसते, बाकी सगळीकडे कलर आहे, तर ह्या पायरीला पण देऊया. कारण ही पायरी जी आहे ती आम्ही नंतर बनवलेली आहे. म्हणजे ही ह्या दरवाजातनं उतरायचं खूप अवघड होतं, इथं फक्त एक दगड मांडलेला होता. तर आम्ही अशा ह्या तीन पायऱ्या करून घेतल्या आणि ते खूप छान ते कपडे धुवायचं आणि ह्या पायऱ्या करून घेतलेल्या आहेत. तर ह्या पायऱ्या तशाच राहिल्या होत्या, म्हटलं चला ह्याच पायरीला देऊया. तर मी आपलं सारवल्यासारखं हाताने बघा कापडसुद्धा घेतलं नाही, सारवल्यासारखं हाताने सगळ्या पायऱ्यांना कलर मस्त असा देऊन घेतला आणि खूप छानसुद्धा दिसतात आता पायऱ्या. तसं तरी दोन तीन दिवस झालेला आहे हे करून. तुमच्याशी शेअर मी मात्र आजच्या व्हिडिओमध्ये केलेला आहे, म्हणजे आज केलेला आहे. व्हिडिओ दोन दिवस झाले टाकेल टाकेल म्हटलं, हा व्हिडिओ काय टाकणं झाला नाही. आणि उद्यापासून आपले रेग्युलर जे आहे रुटीनचे व्हिडिओ येत राहतील. खूप सुंदर सुंदर आपले व्हिडिओ असतात, पण काही कारणास्तव तुम्हाला जसं की सांगितलं होतं थोडासा प्रॉब्लेम होता आणि आम्हाला सुतक देखील पडलेलं होतं. तर काल सुतक फिटलेलं आहे आणि सुतक फिटलं की त्या दिवशी आपल्याला पूजा लगेच करता येत नाही. तर आता आपल्याला उद्यापासून पूजा जर आहे ना अकराव्या दिवशी आपण पूजा करू शकतो, दहाव्या दिवशी सुतक फिटतं. आणि आपल्याला पूजा जी आहे ना ते आपल्या देवी देवतांचे कसं पर डे असल्यामुळे थोडंसं पाळावं लागतं, त्याच्यामुळे तर अकराव्या दिवशी आपल्याला देवपूजा करायची असते. देवपूजा नसली की मलासुद्धा चुकल्या चुकल्यासारखं होतं आणि तुमच्याशीसुद्धा तुम्हालासुद्धा असं वाटत असेल की ताईच्या व्हिडिओमध्ये देवपूजा नसली की तुम्हालासुद्धा चुकल्या चुकल्यासारखं वाटत असेल. पूजेचे व्हिडिओ बघायला माझ्या सगळ्या ताईंना आवडतात आणि मलासुद्धा शेअर करायला खूप आवडतात. तर बघा इकडे राहिलेलं आपल्या घरामध्ये कुठलंही काही वा वायाला नाही गेलं पाहिजे असं माझं मत असतं. आणि त्याचा बघा मी काय फायदा केलेला आहे, सगळ्या पायऱ्या व्यवस्थित अशा रंगवून घेतलेल्या आहेत, दिसायलाही छान दिसतं आणि कलरही वाया गेलेला नाही. आणि हे करत असतानाच मला माहितीच नव्हतं हे नखांना काहीतरी प्रॉब्लेम होऊ शकतो. मला वाटलं की नॉर्मल कलर असेल, आपण देऊ शकतो हाताने, आणि घट्ट होता तो, त्यामुळे मी असं मगामध्ये हात बुडवून तो कलर देत होते. त्यामुळे माझ्या थोडं नखांना आहे ना इन्फेक्शन झालं होतं. दोन्ही म्हणजे एकाच हाताच्या सगळ्या चारही नखांना इन्फेक्शन झालं होतं, कारण हात खूप घाण झाला होता. आणि मी विचार पण केला नाही नेमकं कसं होईल काय होईल. मी आपली सारवत राहिले सारवत राहिले त्या चुन्याने आणि त्यामुळे थोडंसं नखाला इन्फेक्शन झालं होतं, पण आता ठीक झालेलं आहे. तर घरातली सगळी स्वच्छतेची कामं जी आहेत ती करून घेतली आणि आज फ्रीजसुद्धा मस्त असा घासून त्याची भांडे वगैरे सगळे घासून ठेवलेले आहेत. आता फक्त फ्रीज लावायचा, पण म्हटलं चला सकाळी म्हणजे आता हे काम झाल्यानंतर मी फ्रीजचं काम करून घेतलं आणि फ्रीज व्यवस्थित असा चकाचक केला आणि म्हटलं दुपारनंतर चार वाजता चहा पाणी केल्यानंतर लावूया फ्रीज, कारण काय होतं तोपर्यंत व्यवस्थित असा वाळतो पण आणि छान पण दिसतं. तर बघू शकताय पायऱ्या कशा दिसायला लागलेल्या आहेत, तर केल्यासारखं छान पण दिसायला लागलं. आणि हे सुद्धा मला म्हणायला लागले काय पण करत बसती, पण मला आता वाटायला लागलं हे इथं पायरीला करण्यापेक्षा एक चूल मांडून चुलीच्या ठिकाणी असं केलं असतं तर आणखीन छान दिसलं असतं. तर चुलीचं जरा थोडंसं वेगळं नियोजन आहे, तर त्यावेळेस करूया. आता सध्या आता तर चुलीचं पेटवायचा प्रश्न येत नाही, तरीसुद्धा आई दोन दिवस झालं चूल पेटवत होती. तर इकडे बघू शकताय सकाळी छान सुंदर असा फ्रीज जो आहे ना तो साफ करून घेतलेला आहे. आता बघा हा पंधरा वर्षापूर्वीचा फु पूर्वीचा फ्रीज आहे, पण आणखीनसुद्धा खूप चांगला चालतो आणि व्यवस्थित त्याला जर टापटीपमध्ये ठेवलं तर आणखीनसुद्धा तो फ्रीज व्यवस्थित आहे. तर नव्यासारखा घेतल्यानंतर नव्यासारखा फ्रीज जो आहे ना तो आतनं दिसतोय, कारण त्याला मेंटेनसुद्धा मी तसंच ठेवत असते. पण आता दुकानचं बरंच सामान जे आहे ना ते त्याच्यामध्ये होतं, त्यामुळे दुकानचं सामान त्याच्यामुळे असल्यामुळे खूप गर्दी गर्दी झाली होती फ्रीजमध्ये. आता दुकानमध्ये नवीन फ्रीज आणल्यापासून आता हा फ्रीज रिकामा झालेला आहे पूर्णपणे आणि ह्यातलं सगळं जे आहे ते सगळं काढून मी भांडे वगैरे घासलेले आहेत. आता चहा ठेवते, कॉफी करते आणि त्यानंतर मग ती भांडी व्यवस्थित अशी लावून घेते. तर आता वाजलेले आहेत साडेचार आणि माझं सगळं आवरून झालेलं आहे आणि आता मी घेतलेलं आहे फ्रीज लावायला. तर बघू शकता ही सगळी फ्रीजची भांडी जी आहेत ना काचेची भांडी आहेत, त्यामुळे लगेच भांडे स्वच्छ निघतात घासलं की, खूप काही जास्त घाण होत नाहीत. आणि फ्रीजचे सगळं व्यवस्थित असं फ्रीज ज्यावेळेस गा घासला ना त्यावेळेस बंद केला होता आणि त्यानंतर मग मी फ्रीज वाळण्यासाठी आपला व्यवस्थित राहण्या होण्यासाठी परत चालू करून ठेवला होता. भांडी बाहेरच ठेवली होती वाळण्यासाठी, कारण चांगली स्वच्छ वाळली की ठेवायला डाग वगैरे पडत नाहीत आणि व्यवस्थित पण होतं. तर सगळे भांडे लावून घेते आणि मस्त असा फ्रीज आज आज चकाचक झालेला आहे. खूप दिवसांनी झालेला आहे बरं का, कारण ते दुकानातलं सामान होतं ना, त्यामुळे फ्रीजमध्ये पूर्ण असं गच्च गच्च भरलेला होता फ्रीज. तर असं होतं आपल्याकडं एखादी वस्तू आहे आणि त्याचा अतिवापर झाला ना तर अशा प्रॉब्लेम येतात. आणि तो फ्रीज आहे ना घरातला फ्रीज दुकानासाठी वापरायचा म्हटलं की अतिवापर झाला होता माझ्या फ्रीजचा आणि खूप नुकसान होतं बरं का वस्तूंचं. म्हणजे दुकानातलं सामान बरंच असतं आणि गच्च भरतो, घरातलं सामान अक्षरशः ठेवायला जागा राहिली नव्हती मला.
त्यामुळे मला खूप वैताग आला होता. जेव्हा मी आता दुकानचा फ्रीज घेतला आहे तेव्हा कुठं तुम्हाला बरं वाटते. आणि हा फ्रीज आता इथं मस्त असा सेट सगळे भांडे जे आहेत ते लावून घेते. आणि फ्रीजमध्ये आता जास्त काय आपलं सामान राहणार नाही, जे घरातलं असतं तेच सामान राहील. आणि आता बघू फ्रीजमध्ये काही वेगळं काही काही असं डबे वगैरे वेगळे जे आहेत ना ट्रे वगैरे थोडंसं मागवीन आणि थोडंसं आणखीन फ्रीजला जे आहेत ना ते थोडंसं सजवण्याचा प्रयत्न करेन. सजवण्याचा म्हणजे भाजीपाला व्यवस्थित बसावं ह्यासाठी काहीतरी थोडंसं मागवावं. पण मला शक्यतो ऑनलाईन वस्तू मागवायला आवडतच नाहीत, कशा येतात काय येतात असं वाटतं. असं वाटतं की स्वतः जाऊन आणलेल्या बऱ्या पडतात, त्यामुळे ऑनलाईन शक्यतो मी जास्त करून मागवतच नाही. तर आता साडेचारची वेळ होती, इकडे फ्रीज वगैरे सगळा व्यवस्थित लावून घेतला. त्यानंतर कॉफी घेतली आणि त्यानंतर ड्रायफ्रूटचे लाडू केलेले आहेत. तर बघा ड्रायफ्रूटचे लाडू आमच्या ह्यांना आवडतात पण, आणि आपल्या शरीरालासुद्धा खूप चांगलं असतं. त्याच्यामध्ये भरपूर असं हे असतं. आणि काजू, बदाम, खजूर, काळे खजूर, काळे मनुके हे सगळं टाकून जर आपण लाडू बनवले तर खूप पौष्टिक असतात. सकाळी दोन जरी लाडू खाल्ले ना आपण तर आपल्या शरीराला भरपूर असा फायदा होतो. त्याने हिमोग्लोबिनसुद्धा आपलं व्यवस्थित राहतं. डाएटसाठी सुद्धा खूप सुंदर चांगला हे लाडूचा रिझल्ट आहे. बघा ज्यांना वजन कमी करायचं आहे तर त्यांनी सकाळी रोज उठल्यानंतर ब्रश केल्यानंतर चहा वगैरे काही घ्यायचं नाही, सकाळी दोन लाडू करे लाडू खायचे, त्यांनीसुद्धा वजन कमी होण्यासाठी मदत होते. कारण बघा काय होतं, सकाळी जर आपण दोन लाडू खाल्ले तर आपल्याला जास्त काळ भूक लागत नाही आणि आपलं इकडं तिकडं आपण दुसरं काही खात बसतो ना ते आपण खात नाही, त्यामुळे डाएट व्यवस्थित होते आणि वजनसुद्धा कमी होतं. त्यामुळे बघा ड्रायफ्रूटचे लाडू जे आहेत ना ते वजन कमी करण्यासाठी खूप चांगले आहेत. त्याचबरोबर ज्यांना हिमोग्लोबिन कमी आहे त्यांचंसुद्धा हिमोग्लोबिन वाढतं, असे असा गुणकारी हा लाडू आहे. त्यामुळे बघा काळी खजूर, काळे मनुके, काजू, बदाम, अक्रोड हे सगळं टाकून आपले लाडू बनवून घ्यायचे आणि रोज दोन तरी लाडू खायचे. त्याच्यामुळे आपल्या शरीराला भरपूर असे फायदे होतात. हिमोग्लोबिन चांगलं आपल्याला वाढतं, डाएट वजन कमी होतं. त्याच्यामुळे रोजचे दोन लाडू प्रत्येकाने, स्त्री पुरुष कोणी असो, लहान मुलं असो, दोघांनी खाल्ली पाहिजे. इकडे बघू शकताय माझा फ्रीज जो आहे तो पूर्ण असा व्यवस्थित लावून झालेला आहे. आत्ता करायला घेतलेले आहेत मी लाडू. तर तुम्हाला लाडूचं प्रमाण काही तुम्हाला दाखवते मी, प्रमाण असं वेगळं काही नाही. अर्धा अर्धा किलोचे काजू बदामाचे पाकिट होते, खजूरचे एक पाकिट आणि मनुके पावशेरभर असतील. तर असं मी त्याचं हे घेतलेलं आहे. प्रमाण आपल्या आवडीनुसार आपण कमी जास्त करू शकतो. आणि आता ह्यातले थोडे थोडे खाल्ले होते आणि अर्धा अर्धा किलोचे पाकिट आहेत हे. तर थोडं थोडं खाल्लं होतं आणि थोडंसं मी पण कशासाठी तर लागतील म्हणून दोन चार दोन चार परत टाकले. आणि असे पाकिटं आहेत बघा, तर हे अर्धा अर्धा किलोचं आहे. खजूरचं एकच पाकिट होतं, दोन होते पण त्यांनी खाऊन एक उडवलं होतं आणि एक राहिलं होतं.
तर अखरोट मी थोडेसेच घेतले, कारण अक्रोट हे रोज सकाळी खातात. अक्रोटसुद्धा खूप चांगलं असतं बघा, आपली बुद्धी तेजदार होते अक्रोटने, मेंदूची चालना जी आहे ती व्यवस्थित राहते, त्यामुळे अक्रोट खाणं खूप चांगलं असतं. प्रेग्नेन्सीमध्ये सुद्धा बघा बायकांनी अक्रोट आवर्जून खावं, त्याचेसुद्धा खूप फायदे आहेत. तर बघा आपली कितीतरी कामं पेंडिंग राहतात, इतकी कामं पेंडिंग माझी तर भरपूर अशी कामं, पाच दिवस काय बा बाहेर आपण बसलो, घरातली भरपूर अशी कामं जी आहेत ती स्वच्छतेची म्हणा, बरंच काही काय असतं ना तर ते पेंडिंग राहतं. काय म्हणतात ते, घरातली करती स्त्री जर चार दिवस कुठं माहेरी गेली किंवा कुठं जरी गेली किंवा आजारी पडली तर बघा पूर्ण घराचं अस्ताव्यस्त होतं, हे काय खोटं नाही आहे. घरातली एक वस्तूसुद्धा जागेवर सापडणार नाही आणि घरामध्ये खूप असा राडा पसारा होतो आणि घरामधली भरपूर अशी कामं जी आहेत ती ती तिच्याशिवाय होऊ शकत नाही. त्यामुळे बघा एका स्त्रीशिवाय घर पूर्ण आपलं जे आहे ते अपूर्ण असतं. त्यामुळे स्त्री आणि पुरुष दोघंही समानच आहेत, दोघांनीही एकमेकांना समजून व्यवस्थित राहणं खूप गरजेचं आहे. बघा नवऱ्याने पण बायकोच्या कामाचं कौतुक करावं आणि बायकोने सुद्धा नवऱ्याच्या कामाचं कौतुक करावं. तर असं जर झालं तर संसार आपला खूप जोमाने होतो आणि जोमाने संसार करण्यासाठी नवरा आणि बायको दोघांचंही तितकं शंभर टक्के देणं गरजेचं असतं संसारामध्ये. तर बघा इकडे प्रमाण जे आहे ना मी लाडू करण्यासाठी घेतलेलं आहे. मी तुम्हाला जसं की सांगितलं होतं अर्धा अर्धा किलोचे पाकेट होते ते घेतलेले आहेत. काजू बदाम अर्धा अर्धा किलो आणि खजूर पावशेरचं पाकीट होतं आणि म्हणजे दोनशे का अडीचशे ग्रॅमचं खजूरचं पाकीट होतं आणि मनुका पावशेरवर घेतलेले आहेत. आता ह्याच्यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार आणखीनसुद्धा त्याच्यामध्ये टाकू शकता. पिस्ता पण होते पण पिस्ता थोडेसे वेगळे होते त्यामुळे मी टाकलेले नाहीत. आणि अक्रोटसुद्धा थोडेसे टाकले, दोन चारच टाकले. तर अशा पद्धतीने हे लाडू जे आहेत ते केलेले आहेत. आणि शुगरसुद्धा बघा ह्याने नियंत्रणात राहते, कारण हे ह्याच्यामध्ये गोड जास्त काही नसतं, मनुके आणि खजूरच असते. साखर गूळ अजिबात काहीही ह्याच्यामध्ये टाकायचं नाही. आणि बघा ज्यांना शुगर असेल त्यासुद्धा लोकांनी सकाळी हे रोज जर दोन लाडू खाल्ले तरीसुद्धा खूप चांगला फायदा आहे त्यांच्या शरीरासाठी, प्रत्येकासाठीच आहे, शुगरसाठीच नाही तर प्रत्येकासाठी हा गुणकारी लाडू आहे. रोज तरी एक लाडू किंवा दोन लाडू तरी खावे. आता मी तर एक खात असते, मला दोन काही जमत नाहीत, पण एक लाडू मात्र मी रोज खात असते. त्याने काय होतं, हाडं मजबूत राहतात आपली. आपल्याला वजन कमी करण्यासाठी तुम्हाला जसं की सांगितलं, ज्यांना वजन कमी करायचं आहे त्यांनीसुद्धा रोज दोन लाडू खावे. आणि माझं तर वजन मनानंच कमी झालेलं आहे. मागचे तुम्ही जुने व्हिडिओ पहा, मी भरपूर अशी खूप जाड झाले होते आणि घरातलं काम होतं, मला जास्त काही काम नसतं, म्हणजे घरात भरपूर कामं असतात, तरीसुद्धा माझं वजन खूप वाढलं होतं. पण आता एवढ्यामध्ये तुम्हाला जसं की सात आठ महिने झालेले आहेत, त्याच्या अगोदरचे व्हिडिओ पहा आणि आता हे सात ते आठ महिन्यापासूनचे व्हिडिओ पहा, वजन भरपूर कमी झालेलं आहे आणि तब्येतसुद्धा म्हणजे अशी व्यवस्थित मेंटेन झालेली आहे. दुखायचं खुपायचंसुद्धा मागच्या वेळेस खूप होतं, पण आता जसं की म्हणजे मी तुम्हाला सांगितलं ना, जसा माझा गेनमाळीचा कार्यक्रम झालेला आहे तेव्हापासून मी खूप फ्रेश आणि पॉझिटिव्ह राहते. असं दुखणं खुपणं थोडंसं थोडंफार माणूस म्हटल्यानंतर होतंच.
कामाचा लोड आला किंवा सर्दी होणं हे त्या गोष्टी नॅचरलच आहेत. आजारपण काही कोणाला सांगून येत नाही, पण फ्रेश आणि पॉझिटिव्हपणा जो आहे ना तो माझ्या तेव्हापासूनच आलेला आहे. तर इकडे काजू जे आहेत ते थोडंसं तूप टाकून परतवून घेतले, म्हणजे थोडेसे भाजून घेतले. आता बदामसुद्धा तशाच पद्धतीनं भाजून घेते. थोडेसे खरपूस भाजले की लाडू चांगले होतात. तरी थोडंसं ह्याच्यात मला असं आणखीन काळ्या मनुका टाकायला वाटत होत्या, कारण मनुका ज्या होत्या तो घरच्याच होत्या. तुम्हाला सांगितलेलं होतं ना की माझ्या मामाच्या वगैरे बागा आहेत, तर तिकडच्याच मनुक्या होत्या त्या. त्यामुळे विकतच्या मनुक्या काही आम्ही आणत नाही, म्हणजे मनुके काही आणत नाहीत आम्ही, तर तेच होते. आता काळे मनुके पुढच्या वेळेस टाकते आणि आणखीन हेल्दी होतात काळे मनुक्याने. आता काळे खजूर टाकलेले आहेत आणि त्यासुद्धा व्यवस्थित असं तूप टाकून भाजून घेते. प्रत्येक खजूरमधलं बी जे आहे ते काढलेले आहेत बाजूला आणि खजूरसुद्धा थोडंसं तूप टाकून मनुके आणि खजूरसुद्धा भाजून घेते. तर अशा पद्धतीने हे लाडू केले जातात. अगदी सोपे आणि झटपट होतात आणि करायलासुद्धा पटकन होतात, जास्त वेळ लागत नाही. भाजा भाजलं की तूप टाकून लगेच भाजतात हे ला ड्रायफ्रूटसुद्धा, त्यामुळे जास्त वेळ लागत नाही. इकडे मनुका घरचे होते त्यामुळे थोडे थोडेसे त्याला देठं होती, ते थोडेसे निवडून निवडून काढले. तर बघा आपल्याला दुपारचा वेळ जो आहे ना तो थोडाफार रिकामा असतो. त्या वेळेमध्ये मी असं काही काही करून ठेवत असते, जेणेकरून काय होतं आपल्याला पटकन घेऊन हे करता येतं. तर रिकामा वेळ म्हणजे आपल्याला एक तर रिकामा वेळ नसतोच, पण जो काही आपला दुपारचा थोडासा वेळ असतो त्यातनंच मी थोडासा वेळ काढून असं काही काही करून ठेवत असते. शेंगदाण्याचे लाडू म्हणा, हे लाडू म्हणा किंवा असं काही वेगळं घराची स्वच्छता म्हणा, ही जी आहे ना ती ह्या अशा वेळेमध्ये मी करत असते. आता घराची आता बघा माझं सकाळी जेवण वगैरे झाल्यानंतर मी फ्रीज आवरून घेतला होता दुपारी, सगळी घरातली कामं झाल्यानंतर. त्यानंतर मग मी ती आराम केला, दुपारचं जेवण वगैरे झाल्यानंतर आराम केला आणि चार साडेचारला झोपेतनं उठल्यानंतर म्हटलं फ्रीज लावून घ्यावा, हे सगळं करून घ्यावं. तर बघू शकता इकडे सगळं मस्त असं खरपून भा खरपूस असं भाजून घेतलं आणि मनुकेसुद्धा होते ना थोडेसे, ते सुद्धा मी तूप टाकून भाजून घेतले. तर असं मस्त असं भाजून झालेलं आहे. आता हे फक्त मिक्सरला फिरवून घ्यायचे आणि मस्त असे लाडू बांधायचे. तर ह्याच्यामध्ये गूळ साखर आपल्याला काहीसुद्धा टाकायची गरज नाही, हे लाडू आपोआप बनले जातात. आणखीन थोडंसं मला वाटते थोडेसे खजूर किंवा थोडेसे काळे मनुके असायला पाहिजे होते, त्यामुळे आणखीन लाडू दिसायला सुंदर झाला असता. चवीला तर लाडू अप्रतिम झाला आहे, पण दिसायला आणखीन थोडासा काळपट छान दिसला असता. ते मी भाजताना एकत्र भाजत नाही, जेणेकरून सगळं वेगळं वेगळं भाजलं की व्यवस्थित भाजलं जातं. पण वाटण क ज्यावेळेस आपण मिक्सरमध्ये वाटतो ना तर त्यावेळेस हे वेगळे वेगळं भाजायची काही वेगळे वेगळं करायची काही गरज नाही. हे सगळं सगळं जे आहे ते मिश्रण मिक्स करायचं, एकजीव करायचं आणि त्यानंतर मिक्सरला फिरवायचं, जेणेकरून काय होतं आहे सगळंच आपलं मिक्स होतं आणि लाडू सगळा लाडू एकसारखा बनतो. म्हणून हे मिक्स करूनच मिक्सरमधून बारीक करून काढायचं. तर बघू शकताय अशा पद्धतीनं खूप मोठंही नाही खूप बारकंही नाही, अशा पद्धतीनं काढायचं, जेणेकरून खाताना पण दाताला थोडंसं लागलं पण पाहिजे.
आणि सगळे एकजीव पण झालं पाहिजे, लाडू पण व्यवस्थित वळला गेला पाहिजे, असं आपल्याला बारीक करून घ्यायचं मिक्सरमध्ये. आता ह्याचे नाही नाही म्हटलं तर तीस चाळीस लाडू तर आरामात होतील. मी काय पाहिलं नाही किती लाडू होतात किती नाही, पण बघा हे एवढं झालेलं आहे हे सगळं वाटण. आणि आता छान छान ह्याचे सुंदर सुंदर लाडू गोल गोल वळून घ्यायचे. तर बघा ज्यावेळेस समर्थ लहान होता त्यावेळेस मी समर्थला रोज डब्याला त्याच्या डब्याला ह्याचे दोन लाडू आणि शेंगदाणा लाडू दोन मी द्यायचे त्याला कंटिन्यू. त्याला रोजचा नाश्त्याला जो आहे ना तर त्याला सकाळची शाळा असायची, त्यामुळे त्याला चपाती भाजी मी देतच नव्हते, त्याला असे लाडू द्यायचे. हे लाडू कसं होतं, घरी येईपर्यंत साडेबारा व्हायचे त्याला आणि साडेबाराला त्याची शाळा सुटायची, तर घरी येईपर्यंत त्याला अजिबात भूक लागत नव्हती. सकाळी चहा बिस्किट दूध दूध बिस्किट हे करून खायचा, म्हणजे थोडंसं चहा असायचं त्याला मिक्स करून आवडायचं आणि नुसतं दूध पेत नसायचा, तर थोडंसं दूध आणि थोडासा चहा मिक्स करून तो चहा बिस्किट खाऊन जायचा सकाळी साडेसहाला. आणि नऊ साडेनऊला ब्रेक असायचा त्याच्यात, त्या ब्रेकमध्ये त्याने शेंगदाण्याचे दोन लाडू आणि हे ड्रायफ्रूट्सचे दोन लाडू असं खायचा. त्यामुळे बारा साडेबाराला बरोबर त्याला भूक लागायची आणि तो त्या टायमाला बरोबर घरी जेवायला यायचा, पोटभर असं मस्त जेवण करायचा. तर असं त्याचं होतं. त्यामुळे बघा त्याची तब्येत, हाईट म्हणजे सगळं उंची पण चांगली वाढली, तब्येत पण व्यवस्थित राहिली. त्यामुळे मुलंसुद्धा बघा मजबूत होतात असं जर त्यांचं डाएट असेल तर रोज. तर समर्थचं तसंच होतं, त्यामुळे त्याची तब्येत बॉडी बिडी पण चांगली आहे आणि खूप तो आत्तासुद्धा तसं जर डाएट ठेवलं तर आता माझ्यापाशी आल्यानंतर मी त्याला पुन्हा चालू करेन. चला तर मैत्रिणींनो, तुम्हाला आजची ड्रायफ्रूट्स रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.